काढले आहेत ते नियम सांगून त्याचा आपण बजेट बनवण्यासाठी आपण आजची ग्रामसभा आयोजित केली होती. तसेच आमचं गाव आमचं विकास आराखड्याचं पण आराखडा बनवण्यासाठी ग्रामसभा आयोजित केली होती. आपण नियमाप्रमाणे अजिंठा काढून सर्वांना अजिंठा दिला होता. तसेच ग्रामपंचायतीमार्फत दौंडी ही गावात देण्यात आली होती. तर लोकांनी न येण्याचं कारण लोकांकडेच असणार ना. माझं काम तर मी केलं आहे अजिंठा देण्याचा, दौंडी देण्याचं, पण माझं असं मत आहे की लोकांनी यायला पाहिजे ग्रामसभेला. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत आम्हाला तुमचे प्रश्न समजणार नाहीत आणि तुम्ही सर्वांनी मिळून जर व्यवस्थित पंचायतीला सहकार्य केलं तर एक चांगला आदर्श आराखडा तयार होऊ शकतो की ज्याने आपण आपल्या गावचा विकास करू शकतो आणि यासाठी लोकांनी ग्रामसभेला येणं आवश्यकच आहे.
राज्याचे
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत शासन निर्णय आहे की तुमची जी 2024 पूर्वीची थकबाकी आहे ती पूर्ण भरायची, पण त्याच्याबरोबर चालू वर्षीची बाकी चालू वर्षीची बाकी पूर्ण भरायची आणि थकबाकीवर 50% सूट आहे. आपण गावामधून दौंडी टाईप फिरवलं, परत एक क्लिप तयार केली, ती क्लिप वरून पण लोकांना मॅसेज दिले. आपल्या घंटागाडीबरोबर आपण दौंडी दिली की बाबा 50% सवलत आहे, तुम्ही भरा. परंतु आपल्या गावामध्ये सहकार्याची भूमिकाच नाही. जास्तीत जास्त 35 ते 40 हजार रुपये फक्त वसूल झालेला आहे. आपला एक महिना झाला आपण हे करतोय. आपण गावामध्ये फ्लेक्स लावल्यात, प्लस माझा कर्मचारी वसुली क्लार्क दीक्षित म्हणून आहेत, ते स्वतः प्रत्येक पॉम्पलेटवर जे जे जास्त थकबाकीदार आहेत त्यांचं नाव टाकून त्यांची एकूण रक्कम टाकून 50%ने किती रक्कम येते हे सुद्धा लिहून त्यांच्या घरोघर पोच केलेला आहे. तरीसुद्धा आपल्याला या योजनेला पंचायतीला प्रतिसाद नाही.
जरा त्याचं गांभीर्य घ्यावं. जशी आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवली, आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता ठेवली तर त्याचं आपल्यालाच उपयोग होईल. कोणाला आजारी पडण्याची, नंतर कोणता त्रास होण्याची गरज पडणार नाही. जर आपली आणि आपल्या घराची पाणी असेल, आरोग्य असेल, ह्याची आपण जर काळजी घेतली तर कशाला असा म्हणजे अशी वेळच येणार नाही.
आता ग्रामसभा
तर लोकांचा ग्रामपंचायतवर विश्वास नाही असं तरी एक म्हणावं लागेल, कारण लोकांची कामं होत नाहीत अशी बाहेर चर्चा आहे लोकांची. म्हणजे आता मागाशी सुद्धा आम्ही इथं बाहेर थांबलो होतो ना, तर काय करायचं ग्रामसभेला काय उपयोगच होत नाही, ग्रामसभेला गेलं तरी कामं होत नाहीत आपली, असं त्यांच्या बोलण्यातनं एकंदरीत येते. आता ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या पद्धतीने काम करते, पण लोकांच्या अपेक्षेप्रमाणे होत नाही असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे लोक ग्रामसभेकडे पाठ फिरवतात. त्यामुळे इथं 20,000 22,000 लोकसंख्येच्या गावात साधं 100 लोक 50 लोक जे आहेत ना, ते प्रत्येक ग्रामसभेला तेच 50 लोक आहेत. 51 सुद्धा दुसरा कोणी तिरायत गावातला येत नाही. अशी परिस्थिती ह्या ग्रामसभेची आहे गावाची. वास्तविक आता गावच्या प्रमुखानं जर पुढे व्यवस्थित चाललं ना, घरातल्या कुटुंब प्रमुखानं घर व्यवस्थित चालल्यानंतर कसं घर व्यवस्थित चालतंय, तसं गावच्या सुद्धा प्रमुखांनी व्यवस्थित गावाचा कारभार हाकल्यानंतर लोक मग येणारच ना. कारभार आपल्या ऐकलं जाते, गावाचा विकास होतोय, ही जर असं लोकांना वाटलं तर लोक ह्या काय ह्याला येणार, आपण जाऊन उपयोग होत नाही, आपलं कोणी ऐकत नाही, काय बोललं तरी उपयोग होत नाही, ह्या भावना झाली लोकांची. त्यामुळे लोक कोणी ग्रामसभेला येत नाही आणि कशालाच येत नाही. चांगलं गाव आहे. ह्या गावची आत्ता मॅडमने सांगितल्याप्रमाणे 1 कोटी रुपये घरपट्टी थकीत आहे. म्हणजे शासनाने जे आता GR काढला आहे त्या GR प्रमाणे 50% सवलत द्यायला दिली शासनाने. मग 1 कोटीच्या जागेला 50 लाख रुपये वसूल व्हायला पाहिजे. आत्ता एक महिना झालं चाललंय तरी कुठे तर 35,000 रुपये गोळा झाले.
माझी
मग विकास झाला असला तर गावं इथं आता बसायला जागा पुरली नसती, नंतर मारूनच न्यावं लागणार ना त्यांना. लोकांनी यायला पाहिजे वास्तविक पाहता 100 लोकांनी तरी किमान यायला पाहिजे, म्हणजे कोरम झाला की सभा होईल. मग आता ती कायद्याचा बडगा की कोरम अभावी सभा तहकूब ठेवावी लागते जर कोरम नाही झाला तर, म्हणून ती मग पुढे ढकलली जाते. परत तर ही यातल्या निमी सुद्धा येत नाही कोणी.
गावात अशी एक सुप्त चर्चा हा.
कानावर हे आलेलं आहे. तर मी विरोधात आहे सध्या, त्यामुळे माझ्या काय समोर कोण सांगणार सांगितलं नाही, पण ही चर्चा अशी कानावर आली की बाबा असंच निरोप येतोय, तसा निरोप येतोय, ही त्या निरोप देणाऱ्याला जे सांग
त्याच्या वतीने जे काय करायला लागतं, दौंडी द्यायची ते दौंडी दिली, सगळ्यांना अजंटा सदस्यांना पोच करतो. आणि आमचे सहकारी महादेवराव घाडगे ज्येष्ठ सहकारी आहेत आमचे, ते आता म्हणले की लोक काय येत नाही तर लोकांची चर्चा आहे की आमचं काय येऊन उपयोगच होत आहे, ऐकलं जात नाही. मी तर म्हणतो उलट त्यांनी येऊन इथं भांडलं पाहिजे, बोललं पाहिजे. आम्ही लोकांना फक्त लोकांना कधी चान्स आहे ग्रामसभेत, आम्ही मासिक मिटिंगला तर सर्वसामान्य लोकांना आत येऊ देत नाही, तर लोकांना उलट लोकांची खरंच अडचण असेल तर लोकांनी ग्रामसभेत आलं पाहिजे. ज्या अर्थी लोक येत नाहीत त्या अर्थी आम्हाला असं वाटतंय की कारभार आमचा व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे लोकांच्या तक्रारी नाही, त्यामुळे लोक येत नाहीत. मागच्या जागेवर सुटत असतील त्यामुळे लोक ग्रामसभेकडे पाठ फिरवतात.
जागच्या जागेला म्हणजे कसे सुटतात, काय लोकांच्या गरजा काय आहेत?
लोकांच्या गरजा काय, रस्ते, स्वच्छता, गटार, ह्याच्यापेक्षा काय लोकांची ग्रामपंचायतकडनं अपेक्षा असते?
हाय का त्या तरी ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या लोकांच्या त्या पूर्ण झाल्यात का?
तक्रारी येत नाहीत, लोक भांडा येत नाहीत ग्रामसभेत, याचा अर्थ
लोकांच्या तक्रारी आता लोक सामाजिक कार्यकर्ते सांगतायत किंवा त्यांचे पण आपण बाईट घेणार आहोत, पण तक्रारी येतात पण त्या तक्रारींचं योग्य निरसन होत नाही किंवा माहिती अधिकार टाकल्यानंतर त्या माहिती अधिकाराचं व्यवस्थित उत्तर दिलं जात नाही.
मग लोकांचं जर निरसन होत नसलं तक्रारीचं तर लोकांनी आलं पाहिजे ना ग्रामसभेत. आम्ही तर उलट म्हणतोय ना, आलं पाहिजे ग्रामसभेला, लोकांनी आलं पाहिजे.
मग सत्ताधारी म्हणून तुमचं काम नाही जनजागृती.
आजची ग्रामसभा ही गावात मध्यवर्ती ठिकाणी प्राथमिक शाळेत घेतली तरी लोक येत नाहीत. मग प्रत्येक ग्रामसभा वेगवेगळ्या वार्डमध्ये घ्यावी लागते. जर वाड्या वस्तीवर घेतली तर मग कशी काय येणार? इथं जर गावात आता हे महत्त्वाचा ग्रामसभा आहे म्हणून गावात घेतली तरी लोक येत नाहीत, त्याला काय करणार?
कोणत्याही परिस्थितीमध्ये 7 दिवसाच्या आत यांना माहिती देण्यात यावी. 5 कार्यकर्त्यांनी आम्ही माहिती अधिकारात विचारलं, अद्यापपर्यंत माहिती देण्यात आलेली नाही. लपवून ठेवण्याचं, गुपित ठेवण्याचं आणि त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, सोयीसाठी हे चाललेलं असतं सगळं. त्यामुळे पारदर्शकता नसल्यामुळे लोकांमध्ये निगेटिव्हिटी निर्माण झालेली आहे. कशाला जायचं हे झंझटीत, कशाला पडायचं आपण ह्याच्यात, नकोच आपलं इथं काय होतच नाही.
म्हणजे माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांची
सुद्धा काय लढतो, एखादा प्रश्न हातामध्ये घेऊन लढतो, ग्रामविकासाचा प्रश्न असेल, एवढं आम्ही लढतो की पण हे, लोकांचा प्रतिसाद मिळाला नाही, लोकांमध्ये निगेटिव्हिटी निर्माण झाल्यामुळं आम्ही सुद्धा मग सांगतो की ज्याला त्यासाठी करायचं हे आहे, त्याला गरज आहे का?